जीवन जगत असताना प्रत्येकजण कमी जास्त का होईना शिक्षण हे घेतच असतो आणि एखादी डिग्री, सर्टिफिकेट्स आपल्या हाती येतात. जर एक दोन वर्षाचा कोर्स करून सर्टिफिकेट मिळतं, पण पूर्ण आयुष्य निघून जातं याचं काय? आणि तेच आज आपण जाणून घेणार आहोत की आयुष्याचं सर्टिफिकेट मिळतं तरी कुठं आणि कसं मिळतं, यासाठी काय करावं लागेल. कष्टाचे दोन पैसे गोळा करून विटाच्या चार भिंती उभ्या करून त्या घरात राहायला गेल्यावर त्या घराला आपलं घर नक्कीच म्हणता येईल, पण त्या चार भिंतीच्या आड एकत्र राहून एकमेकांच्या भावनांना जर जपता आले नाही तर त्या घराला आपलं घर म्हणण्याचा आनंद कसा बरं मिळेल? लहानपणी मुलांना तळहातावरच्या फोडाप्रमाणे ज्या एक आई वडिलांनी वाढवलं त्यांच्या म्हातारपणीची काठी त्या मुलांना बनता आली नाही तर यापेक्षा लज्जास्पद गोष्ट कोणती असू शकते? आई वडिलांनी आपल्या मुलामुलींना जन्म देऊन उत्तम संस्कार देऊन त्यांना घडवलं हे त्यांचे कर्तव्यच आहे. त्याशिवाय ते आपल्या पुत्र ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, हेही तेवढेच खरे आहे. तर मग मुलांनीही मातृपितृ ऋणातून मुक्त होण्यासाठी आपल्या आई वडिलांची काळजी घ्यायलाच पाहिजे. माणसाला सौंदर्य, ज्ञान, संपत्तीचे गर्व कधीच असू नये. चेहऱ्यावरचे लॅमिनेशन बाजूला काढले की सर्वांचे चेहरे आतमधून सारखेच दिसतील.
संपत्ती आज आहे तर उद्या नाही. माणसाने कितीही शिक्षण घेतले, मोठमोठ्या ग्रंथांचा अभ्यास केला, पण त्याला जर माणसातला माणूसच जर ओळखता आला नाही तर काय उपयोग त्या शिक्षणाचा? जीवन म्हटले तर सुखदुःख हे येणारच, चढ उतार हे होतच राहणार. कधी आपण चुकू तर कधी समोरचा व्यक्ती चुकेल. एकमेकांना समजून घेण्यातच खरी समजदारी आहे. तुमच्या हातात शिक्षणाच्या मोठमोठ्या डिग्री असू द्या, कितीही डिप्लोमा असू द्या, तुम्ही कितीही मोठ्या पदावर असू द्या, पण ते शेवटी सोबत येणार नाहीत. आपण कुणी कसे वागलो, कुणाला किती आनंद दिला, कुणाला किती दुःख दिले, शेवटी हेच कर्माच्या रूपाने आपल्या सोबत जाईल आणि हीच खरी आपल्या संपूर्ण आयुष्याची सर्टिफिकेट्स असतील. रामकृष्ण हरी.